श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो remedies हबमध्ये आपले स्वागत आहे. गुरुगोचर 1 मे 2024 या दिवशी गुरु मेष राशी सोडून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. या वर्षात गुरु प्रत्येक राशीला काय फळ देईल ते आपण राशीनुसार आज जाणून घेणार आहोत. ग्रहांचे संक्रमण ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्वाचे मानले जाते. जेव्हा कोणताही ग्रह आपली राशी बदलतो तेव्हा त्याचे शुभ किंवा अशुभ प्रभाव सर्व 12 राशींवर दिसून येतात. सर्व 9 ग्रहांचे स्वतःचे महत्त्व असले तरी गुरुच्या संक्रमणाचा मानवी जीवनावर विशेष प्रभाव पडतो. बृहस्पती म्हणजेच गुरु हा विवाह, मुले, भाग्य, धार्मिक कार्य, संपत्ती, ऐश्वर्य इत्यादींसाठी जबाबदार ग्रह मानला जातो. यावर्षी 1 मे 2024 मध्ये गुरु वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. यामुळे अनेक राशींसाठी चांगले दिवस सुरू होतील. सोबतच संपत्ती, कुटुंब, वंश आणि समृद्धी देखील वाढेल. जाणून घ्या कोण आहेत त्या भाग्यशाली राशी. मे 2024 मध्ये गुरुचे संक्रमण कधी होईल, गुरुगोचर 2024 कधी आहे ते पुढे आपण जाणून घेणार आहोत. गुरु 1 मे 2024 रोजी दुपारी 1:50 वाजता वृषभ राशीत प्रवेश करेल. 12 वर्षानंतर गुरु शुक्राच्या वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. 14 मे 2025 रोजी गुरु मिथुन राशीत जाईल. बृहस्पती कोणत्या एका राशीत सुमारे 12 महिने राहतो, त्यामुळे गुरुला पुन्हा त्याच राशीत यायला परत येण्यासाठी 12 वर्षे लागतात. आता आपण संपूर्ण वर्षाचे मेष ते मीन या राशींचे गुरुचे भ्रमण कसे राहील ते पाहणार आहोत. मेष रास. मेष राशीच्या लोकांसाठी देवगुरु म्हणजेच बृहस्पती भाग्यस्थान आणि 12व्या स्थानाचे स्वामी आहे आणि आता ते देवगुरु गुरुचे संक्रमण तुमच्या दुसऱ्या घरात होणार आहे. या अर्थाने व्यक्तीचे बोलणे, संचित संपत्ती आणि कौटुंबिक सुखाचा विचार केला जातो. या घरात असलेल्या गुरुची दृष्टी तुमच्या 6व्या, 8व्या आणि 10व्या घरावर राहील. बृहस्पतीच्या या संक्रमणामुळे मेष राशीच्या लोकांना पैशाशी संबंधित गोष्टींमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ नक्की मिळेल. याशिवाय तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीमध्ये आगामी काळात वाढ होण्याची शक्यता आहे.
तुम्ही जिथे काम कराल तिथे तुमचा सन्मान वाढेल. त्याशिवाय तुम्हाला प्रमोशनही दिले जाऊ शकते. तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तरीही तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. सासरच्या लोकांकडून आर्थिक सुबत्ता मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी प्रयत्न करू शकता किंवा तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी परदेशातही प्रवास करू शकता. मेष राशीचे लोक जे शिक्षक आहेत किंवा राजकारणात आणि मुत्सद्देगिरीमध्ये गुंतलेले आहेत त्यांना प्रसिद्धी आणि सन्मान मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या कामाच्या ठिकाणी एखादे विशेष कार्य पूर्ण केल्याबद्दल तुमचा सन्मानही होऊ शकतो. आता आपण वृषभ राशी पाहणार आहोत. वृषभ राशीच्या लोकांसाठी देवगुरु बृहस्पती आठव्या आणि लाभस्थानाचे स्वामी आहेत आणि आता देवगुरु गुरूंचे संक्रमण तुमच्या पहिल्या घरातच होणार आहे. या अर्थाने व्यक्तीचे व्यक्तिमत्व आणि त्याची सामाजिक प्रतिष्ठा यांचा विचार केला जातो. या घरात विराजमान असलेल्या देवगुरु गुरूंची तुमच्या पाचव्या, सातव्या आणि भाग्यस्थानी म्हणजेच या तिन्ही घरांवर दृष्टी पडणार आहे. देवगुरु गुरुचे हे संक्रमण वृषभ राशीच्या लोकांच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. यावेळी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व फायदे मिळतील. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी प्रमोशन मिळेल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगली बातमी मिळेल. उच्च शिक्षणासाठी तुम्ही परदेशात जाऊ शकता. जर तुम्ही कर्मकांड आणि ज्योतिषात गुंतला असाल तर तुम्हाला प्रचंड प्रसिद्धी मिळेल. वृषभ राशीत गुरु ग्रहाच्या संक्रमणामुळे तुम्हाला वैवाहिक जीवनात अपार आनंद आणि सुख मिळेल. तुमचे नशीब चांगले राहील आणि तुम्हाला तुमचे वडील आणि गुरु यांचे सहकार्य मिळू शकते. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी देवगुरु बृहस्पती सातव्या आणि दहाव्या स्थानाचे स्वामी आहेत आणि आता हे गुरु संक्रमण त्यांच्या 12व्या भावात होणार आहे. या घरातून व्यक्तीचे परदेश प्रवास, एकटेपणा आणि व्यक्तीची आध्यात्मिक प्रगती पाहिली जाते. या घरात विराजमान असलेल्या गुरुची नजर तुमच्या चौथ्या, सहाव्या आणि आठव्या घरावर असेल. देवगुरूच्या या संक्रमणामुळे मिथुन राशीच्या लोकांना कामाच्या ठिकाणी अडचणींना सामोरे जावे लागेल. तुम्हाला कामाच्या संदर्भात काही प्रवास करावे लागतील जे तुमच्यासाठी थकवणारे असतील. या काळात तुमचे खर्च वाढतील, ज्यामुळे तुम्हाला भविष्यात काही आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागेल. मिथुन राशीच्या लोकांना आरोग्याच्या दृष्टिकोनातून खूप काळजी घ्यावी लागेल. यावेळी यकृत आणि पोटाशी संबंधित कोणताही आजार तुम्हाला त्रास देऊ शकतो. याशिवाय गुरुचे हे संक्रमण तुमच्या वैवाहिक जीवनात काही समस्या निर्माण करू शकते. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी गुरु हा 6व्या आणि 9व्या घराचा स्वामी आहे आणि आता गुरुचे संक्रमण तुमच्या लाभस्थानात होणार आहे. या घराच्या माध्यमातून व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण झाल्याची माहिती मिळते. या घरात सध्या गुरुची दृष्टी तुमच्या तिसऱ्या, पाचव्या आणि सातव्या घरावर असणार आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी गुरुचे संक्रमण त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहे. यावेळी तुम्हाला तुमच्या व्यवसायात अपेक्षित नफा मिळेल. तुम्ही पूर्वी केलेल्या कष्टाचे फायदे आता तुम्हाला नक्कीच मिळतील. देवगुरु बृहस्पतीच्या कृपेने कर्क राशीच्या लोकांना धैर्य आणि शौर्यामध्ये वाढ होईल. भावा बहिणींचे सहकार्य मिळेल. प्रवासातून लाभ होईल. या व्यतिरिक्त जर तुम्ही बऱ्याच काळापासून मूल होण्याचा प्रयत्न करत असाल तर बृहस्पतीच्या या संक्रमणादरम्यान तुमच्या घरात लहान अतिथीचे आगमन नक्कीच होईल. देवगुरूच्या प्रभावामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातही आनंद आणि सुख राहील. याशिवाय तुमच्या पत्नीच्या माध्यमातून तुम्हाला अनेक फायदे मिळण्याची शक्यता आहे. आता सिंहरास. सिंह राशीच्या लोकांसाठी देवगुरु पाचव्या आणि आठव्या स्थानाचे स्वामी आहेत आणि आता तुमच्या 10व्या भावात गुरुचे संक्रमण होणार आहे. या भावनेतून व्यक्तीचे कार्यक्षेत्र आणि त्याचे यश याचा विचार केला जातो. या घरात असलेल्या गुरुची दृष्टी तुमच्या दुसऱ्या, चौथ्या आणि सहाव्या घरावर असेल. गुरुच्या या संक्रमणामुळे सिंह राशीच्या लोकांना त्यांच्या कार्यक्षेत्रात चांगले फरक जाणवतील किंवा यश मिळण्याची शक्यता आहे. कायद्याचे शिक्षण घेत असाल तर चांगले यश मिळवू शकता. याशिवाय राजकारणाशी संबंधित लोकांना त्यांच्या पक्षाकडून काही मोठी जबाबदारीही दिली जाऊ शकते. यावेळी तुम्ही तुमच्या वडिलोपार्जित व्यवसायाचा सांभाळ करत असाल तर देवगुरूंच्या कृपेने व्यवसायात वाढ होण्याची शक्यता निर्माण होईल. तुमच्या कुटुंबात एखादी शुभ घटना घडू शकते. तो शुभ मुहूर्त तुमच्या आयुष्यात येऊ शकतो जो तुम्ही खूप दिवसापासून खरेदी करू इच्छित आहात. तथापि देवगुरु तुमच्या या संक्रमणाच्या प्रभावामुळे पोट आणि यकृताशी संबंधित काही आरोग्यविषयक समस्या देखील तुम्हाला त्रास देऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष विशेष काळजी घेण्याचा सल्ला देत आहे. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी देवगुरु बृहस्पती हा चतुर्थ आणि सप्तम म्हणजेच दोन केंद्राचा स्वामी आहे आणि आता देवगुरूंचे संक्रमण तुमच्या भाग्यस्थानात होणार आहे. या अर्थाने व्यक्तीचा धर्म, त्याची धार्मिक प्रवृत्ती आणि गुरु यांचा विचार केला जातो. देवगुरु बृहस्पतीची दृष्टी तुमच्या पहिल्या, तिसऱ्या आणि पाचव्या भावात आहे. म्हणजेच देवगुरूंचे हे संक्रमण कन्या राशीच्या लोकांना जीवनात आनंद आणि सुख घेऊन येणार आहे. या राशी बदलामुळे तुम्हाला तुमच्या कुटुंबात आणि समाजात चांगला सन्मान मिळेल. तुम्हाला देव आणि गुरु यांचे पूर्ण सहकार्य मिळेल. याशिवाय भावंडांच्या नात्यात जो दुरावा सुरू होता तो आता नष्ट होईल. तुमच्या प्रवासातून तुम्हाला खूप फायदा होईल. तुमचा संवाद खूप चांगला असेल. तुम्ही शिक्षक किंवा सरकारी नोकरीत असाल किंवा कोणत्याही राजकीय सल्लागार असाल तर तुम्हालाही सन्मान मिळू शकतो. कन्या राशीच्या लोकांना गुरुचे गोचर प्रभावामुळे शेअर बाजारात चांगले यश मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्तम राहील. तूळ राशीच्या लोकांसाठी देवगुरु तिसऱ्या आणि सहाव्या घराचे स्वामी आहेत आणि आता तुमच्या आठव्या भावात गुरूंचे संक्रमण होणार आहे. या दृष्टीने माणसाच्या आयुष्यात अचानक घडणाऱ्या घटनांचा विचार केला जातो. या घरात विराजमान असलेल्या गुरुची नजर तुमच्या 12व्या, दुसऱ्या आणि चौथ्या घरावर असेल. तूळ राशीच्या लोकांसाठी गुरुचे हे संक्रमण भावंडांच्या नात्यात दुरावा निर्माण करू शकते. या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या नोकरीत अडचणींना सामना करावा लागू शकतो. जर तुम्ही एखाद्याला पैसे उधार दिले असतील तर ते परत मिळण्यात तुम्हाला खूप त्रास होणार आहे. याशिवाय व्यवसाय करणाऱ्या लोकांचे परदेशातील संबंधामुळे काही नुकसान होण्याची शक्यता दिसत आहे. तुमचे गुप्त शत्रू तुमची प्रतिमा नकारात्मक बनवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. देवगुरूंच्या या संक्रमणामुळे तुमचे बोलणे थोडे कठोर होऊ शकते, त्यामुळे गोडवाणीचा वापर केल्यास चांगले होईल. कौटुंबिक मालमत्तेबाबतही काही प्रकारचे वाद निर्माण होऊ शकतात, त्यामुळे जेवढा जमेल तेवढा या वर्षात गुरुचा जप आणि दान करायला विसरू नका. पुढची राशी आपण पाहणार आहोत वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी गुरु बृहस्पती दुसऱ्या आणि पाचव्या घराचा स्वामी आहे आणि आता देवगुरूंचे संक्रमण तुमच्या सातव्या भावात होणार आहे. या घरातून व्यक्तीचे वैवाहिक जीवन आणि भागीदारी यांचा विचार केला जातो.
या घरात तुमच्या लाभस्थानात स्थित असलेल्या गुरूंची दृष्टी प्रथम स्थानावर आणि तृतीय स्थानावर राहणार आहे. देवगुरु हे संक्रमण वृश्चिक राशीच्या लोकांसाठी खूप चांगले असणार आहे. ज्या लोकांचे लग्न खूप दिवसापासून झाले नाही त्यांना दिलासा मिळू शकतो. तुमचे लग्न निश्चित होऊ शकते. जर तुम्हाला खूप दिवसापासून एखादे नवीन काम सुरू करायची इच्छा असेल तर आता तुम्हाला त्यातही यश मिळण्याची शक्यता दिसते. देवगुरूंच्या प्रभावामुळे तुमचे मित्र आणि कुटुंबातील सदस्य तुम्हाला साथ देतील. तुमच्या व्यवसायाचा विस्तार होईल आणि आता तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे. गुरुग्रहाच्या आरोहीवर असल्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात एक वेगळीच चमक येऊ शकते आणि समाजातही तुम्हाला मान सन्मान मिळेल. काही प्रवासाची शक्यता आहे आणि मला भविष्यात चांगले फायदे मिळतील. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी गुरु हा पहिल्या आणि चौथ्या घराचा स्वामी आहे आणि आता तुमच्या सहाव्या भावात गुरुचे संक्रमण होणार आहे. या अर्थाने व्यक्तीचे रोग, ऋण आणि शत्रू मानले जातात. या घरात असलेल्या गुरुची दृष्टी तुमच्या 10व्या, 12व्या आणि दुसऱ्या भावावर राहील. धनुराशीच्या लोकांसाठी गुरुच्या संक्रमणाच्या प्रभावामुळे काही अडचणींसह यश मिळण्याची शक्यता आहे. यावेळी तुम्हाला आरोग्याशी संबंधित काही अडचणींना सामना करावा लागू शकतो. या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या कुटुंबातील कोणाची तरी काळजी वाटू शकते. गुरुचे हे संक्रमण तुम्हाला मानसिक त्रास देखील देऊ शकते. याशिवाय कामाच्या ठिकाणी वरिष्ठांना खुश करण्यासाठी तुम्हाला खूप कष्ट करावे लागतील. राजकारणाशी संबंधित लोकांवर काही आरोप केले जाऊ शकतात. शेअर बाजाराचेही मोठे नुकसान होऊ शकते. देवगुरूच्या संक्रमणामुळे धनुराशीच्या लोकांना सासरच्या लोकांमध्ये काही अडचणी येऊ शकतात. तुम्हाला तुमच्या जोडीदाराशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नका, नाहीतर अडचणी येऊ शकतात. तुमच्या मित्रांवर जास्त विश्वास ठेवू नका असं मी सांगण्याचा प्रयत्न करीन. त्याचबरोबर गुरुचा जमेल तेवढा जप करत राहा. आता आपण पाहू मकर राशी. मकर राशीच्या लोकांसाठी देवगुरु तिसऱ्या आणि 12व्या घराचा स्वामी आहे आणि आता तुमच्या पाचव्या भावात गुरुचे संक्रमण होणार आहे. या दृष्टीने माणसाचे शिक्षण, बुद्धिमत्ता, मुलांचे प्रेम आणि आनंद यांचा विचार केला जातो. या घरात असलेल्या गुरुची दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर, लाभस्थानावर आणि प्रथम स्थानावर राहणार आहे. गुरुच्या या संक्रमणामुळे तुमच्या घरात लहान अतिथींचे आगमन होऊ शकते. याशिवाय ज्यांचे लग्न झालेले नाही त्यांच्यासाठी लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. जर तुम्हाला तुमच्या मुलाला शिक्षण आणि अभ्यासासाठी परदेशात पाठवायचे असेल तर गुरुच्या या संक्रमणाने तुमचे स्वप्न पूर्ण होऊ शकते.
गुरुच्या राशी बदलामुळे तुम्हाला तुमच्या वडिलांच्या व्यवसायात चांगली वाढ दिसू शकते. यावेळी तुमचे मित्र तुम्हाला मदत करतील आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते. तुमचे कौटुंबिक वातावरण खूप चांगले राहणार आहे. तुमच्या घरात शुभ घटना घडतील आणि कुटुंबातील सदस्यांचे आरोग्यही चांगले राहील. कुटुंबातील सदस्यांवर पैसे खर्च करू शकाल. आता आपण पुढे पाहणार आहोत कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी गुरु बृहस्पती हा द्वितीय भाव आणि लाभ घराचा स्वामी आहे आणि आता गुरुचे संक्रमण तुमच्या चौथ्या भावातनं होणार आहे. या दृष्टीने माणसाची मानसिक शक्ती, भौतिक सुखसोयी आणि आई यांचा विचार केला जातो. या घरात विराजमान असलेल्या देवगुरूची नजर तुमच्या 8व्या, 10व्या आणि 12व्या घरावर असेल. चतुर्थ भावात गुरुचे संक्रमण काही मानसिक चिंता आणू शकते. या काळात तुमचे काही पैसे कुटुंबातील सदस्यांवर खर्च होऊ शकतात. गुरुच्या या संक्रमणादरम्यान तुम्हाला तुमची आर्थिक स्थिती चांगली ठेवावी लागेल. अनावश्यक खर्चापासून स्वतःचे रक्षण करावे लागेल. जे लोक शिक्षक आणि ज्योतिषी आहेत आणि पुस्तके प्रकाशित करतात त्यांच्यासाठी गुरूंचे संक्रमण खूप फायदेशीर ठरू शकते. तुमच्या कामाच्या ठिकाणी बऱ्याच दिवसापासून सुरू असलेल्या समस्या आता संपुष्टात येतील. कुंभ राशीच्या लोकांच्या कार्याचा विस्तार करण्यास गुरु सहाय्यक ठरतील. दशम भावामुळे तुम्ही तुमच्या कार्याचा विस्तार करण्यास यशस्वी व्हाल आणि तुम्हाला गुंतवणूकही मिळू शकेल. ज्या लोकांना परकीय संबंधातून लाभ मिळवायचा आहे त्यांच्यासाठी गुरुचे संक्रमण अमृतासारखे होणार आहे. या काळात तुम्ही तुमच्या परदेशी मित्रांच्या मदतीने काही मोठे साधू शकता. देवगुरूच्या संक्रमण राजकारणाशी निगडीत लोकांचाही शुभ सिद्ध होणार आहे. आता मीन रास. मीन राशीच्या लोकांसाठी देवगुरु बृहस्पती हा स्वस्थानाचा म्हणजे लग्नस्थानाचा आणि दशमस्थानाचा स्वामी आहे आणि आता गुरुचे संक्रमण तुमच्या तिसऱ्या घरात होणार आहे. या अर्थाने व्यक्तीचे धैर्य, शौर्य, त्यांचे भाऊ बहीण आणि प्रवास यांचा विचार केला जातो. या घरामध्ये स्थित देवगुरु गुरुची दृष्टी तुमच्या सप्तम, नवम आणि लाभ घरामध्ये पडणार आहे. मीन राशीच्या लोकांसाठी हे गुरुचे संक्रमण काही अडचणींसह यश मिळवून देऊ शकते. यावेळी बृहस्पती अशा लोकांसाठी चांगला लाभदायक ठरेल जे संवाद माध्यम, लेखन इत्यादी कामात गुंतलेले आहेत. तुमच्यासाठी वैवाहिक जीवनात काही काळ सुरू असलेल्या समस्या आता संपुष्टात येतील. तुमच्या व्यवसायात तुम्हाला ज्या समस्या येत होत्या त्या आता दूर होतील आणि आता तुम्हाला तुमच्या व्यवसायातून नफा मिळण्याची शक्यता दिसत आहे. गुरुच्या या संक्रमणामुळे मीन राशीच्या लोकांचा स्वभाव खूप आध्यात्मिक असणार आहे. गुरुचे हे संक्रमण तुम्हाला अनेक धार्मिक प्रवास करायला लावेल. तुम्ही नदीच्या काठावर यज्ञ किंवा हवन देखील करू शकता. गुरुच्या या संक्रमणामुळे असे दिसते की तुम्हाला ऋषी मुनींचे आशीर्वाद मिळतील. याशिवाय आर्थिक दृष्टिकोनातही गुरूंचे तुमच्यावर आशीर्वाद राहणार आहेत. तथापि तुम्हाला तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवण्याचा सल्ला मी तुम्हाला इथे देत आहे. भावंडांचे संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न करा. त्याचप्रमाणे परिवारासहित तुम्हाला हा गुरु फायदेशीर ठरणार आहे. धन्यवाद. तर अशा प्रकारे आपण थोडक्यात आपले मेष ते मीन राशीपर्यंत गुरुचे गोचर कसे राहील हे पाहिले आहे. शक्यतो जमेल तेवढा सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.